स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अशा व्यक्तींना भेटणार आहे की बारामतीमध्ये त्यांनी खूप ट्रॅकिंग केलेले आहेत. आज त्यांनी 20वे टप्पे पूर्ण झाले त्यांचा ट्रॅकिंगचा. आज त्यांना व्यक्तीला आपण भेटणार आहे. खूप चांगला पॉडकास्ट राहणार आहे. महत्वाचं म्हणजे हा माझा पहिलाच पॉडकास्ट आहे. तुम्ही भरभरून नक्की कमेंट करताल, आमचे व्ह्युअर्स आहे बघत आहे. तर त्यांचा जर विषय जर घ्यायचा म्हणलं तर बारामतीमध्ये गुगलला सर्च केलं तर पहिलं त्यांचंच पेज येतं. ते नावही मी तुम्हाला सांगणार आहे, थोडा पेशन्स आहे. <laughs> तर चला, खूप चांगल्या माहिती तुम्हाला ह्यामध्ये मिळणार आहे की त्यांनी उपक्रमाची सुरुवात कधी केली, त्यानंतर त्यांचे आतापर्यंत ट्रॅक्स किती झाले, ट्रॅक्स कशासाठी करायचा, सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला सर्वांनी बघायचा आहे, अर्धवट व्हिडिओ पाहायचा नाही, कमेंट करायचे आहे, लाईक करायचं आहे आणि महत्वाचं दुसऱ्यालाही शेअर करायचं आहे. कारण काय होतं, आता सुट्टीचे दिवस असले की आपण ट्रेकिंगचा कुठेतरी जाण्याचा प्लॅन करतो, मग त्या ठिकाणी कुठं जायचं, त्यानंतर त्याचं नियोजन कसं करायचं, तिथली सेफ्टी वगैरे सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. तर चला, वेळ न घालवता आपण त्या व्यक्तींना भेटणार आहे. त्यांचं पहिल्यांदा आपण आपल्या व्हिडिओमध्ये welcome करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
Welcome आहे तुमचं VP vlogs Baramati YouTube चॅनलमध्ये.
Thank you.
तर मित्रांनो, जे मी तुम्हाला सांगितलं होतं की आज जे खास व्यक्ती आहेत, आज आपल्या VP vlogs Baramati YouTube चॅनलमध्ये सरांचं स्वागत आहे. आज दुर्गवेडे बारामतीकर सुहास देशमुख सर आपल्या सोबत आहेत आणि आज सरांचे खूप आपण जाणून घेणार आहे, जे आमचे ट्रॅकिंग प्रेमी आहेत, जे भरपूर ठिकाणी जाण्याचा ट्रॅकिंगचा प्लॅन करतात, तर अशा लोकांना सरांची खूप मदत राहणार आहे. सरांनी व्हिडिओ पाहायचा आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आज या ठिकाणी तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे आम्ही आभारी आहोत. आज हे दुर्गवेडे बारामतीकर हे तुम्ही कधी चालू केलं?
सगळ्यात पहिले तर thank you मला बोलवल्याबद्दल.
Thank you.
आणि माझा आवाज तुमच्या लाखो प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल तुमच्या माध्यमातून, त्यासाठी thank you so much.
बेसिकली दुर्गवेडे बारामतीकर या अभिनव प्रकल्पाला आम्ही जून 2023 मध्ये सुरुवात केली. जून 2023 मध्ये पहिला ट्रेक आम्ही संतोषगडावर काढला. बारामतीपासून सगळ्यात जवळचा गड संतोषगड आहे, तर तिथून आम्ही दुर्गभ्रमंतीला आमची सुरुवात केली. आणि आतापर्यंत आपले 20 ट्रेक्स झालेले आहेत. आत्ताच आम्ही जानेवारी 2025 मध्ये सांदन व्हॅली आणि रतनगड करून आलो आणि आता आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये फेब्रुवारी 2025 मध्ये आम्ही जाणार आहोत वासोट्याला.
ओके सर, आतापर्यंत किती ट्रॅक झाले दुर्गवेडे बारामतीकरांचे?
आतापर्यंत सांगायचं तर टोटल 20 ट्रेक्स झालं. वाटतो की जून 2023 पासून आत्ता आपण बोलतोय ते फेब्रुवारी 2025, 20 महिने झाले सर. आणि 20 महिन्यामध्ये सलग एकही महिना खंड न पडू देता आपण 20 ट्रेक्स केले.
क्या बात है.
<laughs> आणि हे सलग 20 ट्रेक्स तर केले, याच्या व्यतिरिक्त आपण 4 स्पेशल ट्रेक्स केलेले आहेत. ते म्हणजे अगदी मला इथं आवर्जून तुम्हाला सांगायचंय ते म्हणजे असं की मूकबधीर मुलं, बारामतीपासून जवळ करावागजला जी मूकबधीर निवासी मूकबधीर विद्यालय आहे, त्यातल्या 33 मूकबधीर विद्यार्थ्यांना आपण गडदुर्गांवर घेऊन गेलो.
हो हो
आणि ही त्यांच्यासाठी एक म्हणजे
क्या बात है. एक शोकांतिका होती त्यांच्यासाठी.
ऍक्च्युली त्या मॅडम ज्या आहेत तिथल्या रामेश्वरी मॅडम, तर त्यांचं असं म्हणणं होतं की आजपर्यंत कुणी हा विचार केला नाही की मूकबधीर मुलांना, की ज्यांना ऐकू येत नाही, ज्यांना बोलता येत नाही, त्या मुलांना सहली वगैरे काढतात, पण कुठं अकलूजचं वॉटर पार्क असेल किंवा काय, पण या मुलांना गडदुर्गांवर घेऊन जायचा कधी कुणी विचार केला नाही.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे. हो हो नक्कीच.
आणि <laughs> तो विचार आपण केला आणि ते सत्यात पण उतरवलं.
बरोबर बरोबर आहे.
33 मूकबधीर विद्यार्थ्यांना, मुलांना आपण घेऊन गडदुर्गांवर गेलो, रायरेश्वरावर गेलो. त्याच्यानंतर लेडीज स्पेशल एक ट्रेक आपण काढला, एक बच्चे कंपनी स्पेशल एक ट्रेक आपण काढला. आता 26 जानेवारी 2025 ला प्रजासत्ताक दिनी अगेन संतोषगडावर आम्ही गेलो आणि तिथं आम्ही गड किल्ल्यांवर जे एक मोहीम चालवली जाते अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाकडून की गडदुर्गांवर आपण 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला गडदुर्गांवर आपण ध्वजारोहण आणि ध्वजवंदन करू, तर ते आम्ही संतोषगडावर केलं.
हम्म. संतोष गडावर केलं.
अशी 4 पुष्प आणि 20 ट्रेक्स असे टोटल आतापर्यंत 24 झाले.
ट्रॅक, क्या बात है सर. माझा अजून एक पुढचा प्रश्न तुमच्यासाठी राहील की हा ट्रॅक जर करण्यासाठी काय वयाची वगैरे काय अट वगैरे असते का काय, किंवा किती वयापासून हा ट्रॅक करावा?
बेसिकली सर, मला सांगायला अगेन पुन्हा आनंद होतोय की दुर्गवेडे बारामतीकर सोबत 5 वर्षाच्या मुलापासून 75 वर्षाच्या वयस्कर व्यक्तींपर्यंत कुणीही येऊ शकतं आणि येतात.
कुणी येऊ शकतो. ओके.
लेडीज, जेंट्स, मुली, सगळ्या वयोगटातले आणि सगळ्या जेंडरचे सगळे व्यक्ती आपल्यासोबत येतात आणि एक सुरक्षित ट्रेक अनुभवतात.
बरोबर.
म्हणजे मला इथं सांगायला अभिमान वाटतो की काही जे ट्रेक्स आहेत जे आम्ही 2 डेज केले, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता हरिश्चंद्रगडाचा ट्रेक तुम्ही घ्या. हरिश्चंद्रगड बारामतीपासून लांब आहे आणि तो एक दिवसामध्ये होत नाही, त्याला एक हॉल्ट करावा लागतो आपल्याला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर तो हॉल्ट आम्ही जेव्हा केला त्यावेळी आमच्यासोबत 3 मुली अशा होत्या की 7वी 8वीच्या मुली, आणि त्यांना त्यांच्या आई वडिलांनी आमच्या विश्वासावर, दुर्गवेडेच्या भरोसे त्यांनी मुलींना मुक्कामी पाठवलं.
बरोबर आहे. जबाबदारीवरती पाठवलं होतं. बरोबर आहे.
मुक्कामी पाठवलं. आणि मला असं वाटतं की हेच दुर्गवेडेचं खूप मोठं यश आहे की हा जो ट्रस्ट आपण जो गेन केलेला आहे बारामतीकरांचा, हे मला असं वाटतं की सगळ्यात आपली जमेची बाजू आहे.
नक्कीच. बरोबर आहे. नक्कीच सर. सर, ट्रॅक कशासाठी करायचा हे महत्वाचं आहे, कारण काय बरेच लोक काय म्हणतात की ट्रॅकला का तू जातो किंवा ट्रॅकला तुम्ही का जाता, मग त्या टाइमला तुमच्या तोंडून मला हे उत्तर नक्कीच ऐकायला आवडेल की ट्रॅक कशासाठी करायचं सर?
ट्रेक का करायचा याचं जर एक कारण असेल तर मी म्हणजे किती कारण सांगू असं मी म्हणेन.
बरोबर.
रादर होतं काय सर की आजकालचं जे आपलं जे धकाधकीचं जीवन झालेलं आहे, खूप स्ट्रेस आणि खूप या सगळ्या गोष्टी आपण फेस करतो डेली लाईफमध्ये, आणि या धकाधकीच्या जीवनापासून आपल्याला एक दिवस स्वतःसाठी काढायचा.
बरोबर आहे. नक्कीच.
म्हणजे आम्ही असं म्हणतो की एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, आणि मग आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले फिरू आणि आपण इतिहासाचा अभ्यास करू.
बरोबर आहे. नक्कीच.
पण महाराजांसाठी नाहीये खरं तर तो दिवस, तो जो दिवस आहे तो आपल्या स्वतःसाठीच आहे की आपल्या 29 दिवस तर आपल्याला काम करायचंच आहे, 29 दिवस तर ती दुनियादारी आपल्या मागे आहेच.
स्वतःसाठीच आहे, नक्कीच. बरोबर आहे सर. बरोबर आहे.
मग महिन्यातला एक दिवस स्वतःसाठी काढावा, निसर्गामध्ये जावं, मनसोक्त फिरावं, सगळ्या चिंता माघारी ठेवून, ऑफिस, घर हे सगळं माघारी ठेवून एक दिवस आपण स्वतःसाठी द्यावा. त्यांना काय होतं सर, त्यांना आपण मेंटली खूप रिलॅक्स्ड होतो.
बरोबर आहे.
मला इथं सांगायला तुम्हाला आवडेल की आपण जेव्हा आपण पुराणकथा वाचतो किंवा आपण जेव्हा इतिहासामध्ये आपण जेव्हा डोकावून बघतो तेव्हा जुन्या काळामध्ये ऋषी मुनी असतील किंवा जे कुणी पण असतील जुन्या काळामध्ये, तर ते तपश्चर्या करायला जायचे.
हा हा.
तर ते तपश्चर्या करायला कुठं जायचे?
असं वन वगैरे असं जिथं शांत जागा आहे तिथं त्या ठिकाणी
हा, वनात जायचे. हा, वनात जायचे, जंगलात जायचे, तपश्चर्या करायला तिथं जायचे. ते तिथंच का जायचे?
शांत वातावरण वगैरे असं मन लागावं तिथं.
हा, गावातल्या चौकात येऊन नाहीत बस नव्हते बसत.
नाही ना, नक्कीच नक्कीच.
हा, तर जे जंगल आहे, जो निसर्ग आहे, ह्याच्यामध्ये काही पॉवर्स आहेत ज्या आपल्या सबकॉन्शियस माइंडला खूप एनर्जी देतात आणि आपल्याला खूप रिलॅक्स करतात.
बरोबर आहे.
म्हणजे ट्रेक असतो किंवा प्रवास असतो, तो मी नेहमी म्हणतो की शरीर थकवतो पण मन ताजं तवानं करतो.
नक्कीच सर.
आणि या सगळ्या गोष्टींसाठी ट्रेक करणं फार गरजेचं आहे.
बरोबर आहे.
म्हणजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांसोबत एक दिवस, मग त्या दिवशी काय होतं की हसी मजाक होतो, गप्पा, चेष्टा, मस्करी.
थोडस वेगळ्याच वातावरणात आपण जातो ना.
हा, अगदी. म्हणजे आम्ही विचार करा ना की सगळ्यांनी गोल करून बसायचा मोठा आणि त्याच्यामध्ये आपले आपले डबे उघडायचे आणि सगळ्यांनी एकमेकांचं, म्हणजे जसं आपण, तुम्हाला आठवत असेल, आपण जेव्हा शाळेत असायचो तेव्हा वर्षात एखादा दिवस वनभोजन असायचं आणि मग ते आम्ही दर महिन्याला अनुभवतो आणि असं सगळं आहे.
बरोबर आहे. हा हा सेम सेम. नक्कीच सर, नक्कीच सर. नक्कीच सर. ओके. दुर्गवेडन बरंच ट्रॅक का करायचा? आता काय झाले, बऱ्याचपैकी भरपूर ट्रेकिंग झालेले आहेत. मग दुर्गवेडेच का लोक आता बऱ्यापैकी दुर्गवेड्यांनाच अटॅचमेंट आहे, तर त्याबद्दल सर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
दुर्गवेडीची सुरुवात का झाली हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि मग त्याच्यानंतर तो हा धागा त्याला जोडतो. मी हिस्ट्रीचा टीचर आहे. हिस्ट्री आणि जॉग्रफीचा मी टीचर आहे. SST शिकवतो मुलांना आणि मुलांना SST शिकवताना चार भिंतींमध्ये इतिहास कसा शिकवायचा, चार भिंतींमध्ये भूगोल कसा शिकवायचा. म्हणजे मी सुरुवाती सुरुवातीला मी जेव्हा क्लासरूममध्ये शिकवतोय मुलांना, मी तानाजी मालुसरे शिकवतोय, मी बाजीप्रभू देशपांडे शिकवतोय, मी मुरारबाजी शिकवतोय, मी शिवा काशीद शिकवतोय. हे इतिहासाचे काही मुद्दे झाले.
बरोबर आहे.
किंवा भूगोलामध्ये मग मी हिमालय शिकवतोय, मी सह्याद्री शिकवतोय, मी मॉन्सून शिकवतोय, मी फ्लॉरा फॉना शिकवतोय मुलांना. आणि मुलं बसलेत क्लासरूममध्ये चार भिंतींमध्ये आणि मला हे समजत नाहीये की मला म्हणजे कुठेतरी माझं मन मला म्हणतंय की ना सुहास, काहीतरी चुकतंय नाही का आपलं, आपलं काहीतरी चुकतंय.
बरोबर आहे सर.
हे म्हणजे हे जिवंत विषय आहेत, हे प्रॅक्टिकल विषय आहेत आणि आपण क्लासरूममध्ये बसून हे कसं काय शिकवतोय, काय शिकवतोय? मग म्हणून मी काय केलं, मग म्हणून मी या मुलांना गडकिल्ल्यांवर न्यायला सुरुवात केली की हे प्रॅक्टिकल विषय आहेत, हा अगदी.
त्यांनाही थोडीशी माहिती मिळते की नाही.
म्हणजे तुम्ही अनुभव करा, म्हणजे ते घोकंपट्टी,
बरोबर आहे. म्हणजे पुस्तकात वाचणं आणि समोर बघणं खूप फरक आहे.
जमीन आसमानाचा फरक आहे सर, मी असं म्हणेन. आणि हे सगळं सुरू केलं निसर्गाचा अभ्यास करायसाठी, इतिहासाचा आणि भूगोलाचा अभ्यास करायसाठी. आणि मग आम्ही स्वतःला एक नियम घालून घेतला की कुठलाही ट्रेक गाईड शिवाय करायचा नाही.
बरोबर आहे.
आणि आम्ही कंपल्सरी छोटा ट्रेक असू द्या, मोठा ट्रेक असू द्या, आम्ही गाईड हायर करतो आणि त्या गाईडला त्यांची जी काय असेल ती फी देतो. मग त्यातला बऱ्याचदा आम्हाला एखादे अतिशय तज्ज्ञ गाईड मिळतात किंवा बऱ्याचदा त्या जे बेस विलेज असतात त्या बेस विलेज मधले एखादे वाटाडे मिळतात तिथं.
बरोबर आहे.
पण ठीक आहे, ते इतिहास सांगतात, त्यांना जुजबी माहिती असती, काही वेळा अतिशय खोलात त्यांना माहिती असती. आणि मग गाईड हायर करणं आणि मग आम्ही त्याला अभ्यास दौरा म्हणू लागलो की आपल्याला तिथं जायचंय अभ्यास करायसाठी, माझ्यासाठी मजा मस्ती करायसाठी नाही जायचं.
हम्म. बरोबर.
मग आपण याला अभ्यास दौरा म्हणायला लागलो. आणि ही दुर्गवेडीची जमेची बाजू आहे की आता सुद्धा आम्ही वासोट्याला चाललोय ना, तर तिथं आम्ही एक गाईड हायर केलेले ज्यांनी वासोटाच 70 वेळा केलेला आहे.
नक्कीच. बरोबर आहे.
वासोट्याचा चप्पा चप्पा त्यांना माहिती आहे, असे ते गाईड आहेत. आणि मग या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण करतो, म्हणजे आपण बऱ्याचदा सर एक उदाहरण द्यायचं झालं तर आपण मंदिरामध्ये कधी गेलो तर मंदिरामध्ये तिथं उभे दगड पडलेले असतात. बेसिकली ते विरगळी असतात किंवा सतीशिळा असतात, काही शिलालेख असतात. <coughs> ते आपण बघतो, जातो, काही काही वेळा आपण त्याच्या पाया पडतो, माहितीच नाही ते काय आहे, देव समजून. पण समजा जर एखादी तज्ज्ञ व्यक्ती असेल आणि ती जेव्हा सांगल की ते काय आहे आणि ते थोडं एक्सप्लेन करून सांगल, त्यावेळी आपल्याला त्याचं महत्व कळतं आणि आपल्याला एक बघायचा एक वेगळा अँगल मिळतो.
नक्कीच सर.
आणि मग गाईड त्याच्यासाठी आणि दुर्गवेडे त्यासाठी की हे अभ्यास दौरे आहेत, या सहली नाहीयेत किंवा ह्या नुसत्या नुसत्या
टाइमपास करण्यासाठी तुम्ही जात नाही, काहीतरी तुम्ही तिथनं घेऊन येताय, शिकून येताय.
ॲक्च्युली.
ओके. दुर्गवेडीचे कसे प्लॅन राहणार आहे आणि तुमचं टार्गेट कसं आहे दुर्गवेडीचं?
प्लॅन्स सर असे आहेत की आता दुर्गवेडेनी आता 20 ट्रेक्स कंप्लीट केले. आता आपण फेब्रुवारी 2025 मध्ये आहोत आणि म्हणजे फेब्रुवारीचा आता वासोट्याला आम्ही चाललो आहोत पुढच्या आठवड्यामध्ये. तर वासोटा हा 21वा अभ्यास दौरा असेल. तर प्लॅन हाच आहे सर की आपण 2 वर्ष आता सलग 2 वर्ष पूर्ण करतोय आणि 24 पुष्प पूर्ण करतोय आणि त्याच्यानंतर एक पुष्प जेव्हा होईल तेव्हा 25 पुष्प. म्हणजे मी एक स्वप्न बघितलं होतं की 25 महिने 25 किल्ले, 50 महिने 50 किल्ले, 100 महिने 100 किल्ले. आता त्यातलं किती होतंय बघू.
तुमचं ड्रीम कंप्लीट म्हणायचं.
पण ॲक्च्युली 25 महिने आणि 25 किल्ले हे तर आता नजरेच्या टप्प्यात दिसतंय.
बरोबर आहे.
बघू आता काय होतंय.
ओके सर, तुम्ही एक व्याख्यान हे केलं होतं, तर त्या व्याख्यानाबद्दल तुम्ही काय सांगताल? की व्याख्यान खूप तुमचं लोकांनी ऐकलेलं आहे, त्याबद्दल चांगले कमेंट्स किंवा तुम्हाला एक चांगला लाईक्स आणि खूप आता सध्या एक काय चर्चेत आहे ते सध्या व्याख्यान, त्याबद्दल सर तुमचं काय मत आहे?
Actually Chhatrapati Shivaji Maharaj the management guru अशा म्हणजे या मथळ्याखाली माझं ते व्याख्यान आहे. माझं स्वतःचं MBA झालेलं आहे. मी 2010-12चा पासआउट आहे. सिंहगड कॉलेजला, पुणे विद्यापीठामध्ये माझं MBA झालं आणि माझं व्याख्यानही त्याच अनुषंगाने आहे, छत्रपती शिवाजी महाराज the management गुरु. होतं असं सर की छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की लहान मुलंच नाही तर मोठी माणसं सुद्धा, आपण सर्रास बघा की छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की डोळ्यापुढं तलवार, घोडा, अफजल खान, शाहिस्ते खान, आग्र्याची सुटका, त्या म्हणजे एक ढोबळमानाने चार पाच गोष्टी तिथे येतात.
सर्व फौज समोरच येते. बरोबर आहे.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांमधला इंजिनियर कधी बघत नाही, आपण त्यांच्यातला बिझनेसमन कधी बघत नाही, आपण त्यांच्यातला ऍडमिनिस्ट्रेटर कधी बघत नाही, आपण त्यांच्यातला स्ट्रॅटेजिस्ट कधी बघत नाही.
बरोबर आहे.
मग तर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून आज होणार काय?
नक्कीच सर.
आपल्याला मी असं म्हणतो की आपल्याला, मी नेहमी असा विचार करतो, मी आत्ताही हा विचार करतो की आत्ता या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांनी कसा विचार केला असता?
बरोबर आहे ना.
आपल्याला छत्रपती शिवाजी, आपल्या शिवाजी महाराजांचे मॅनेजमेंटचे स्किल्स शिकायचे.
बरोबर.
आज आपल्याला कुठला किल्ला जिंकायला जायचं नाही.
बरोबर.
आज आपल्याला लढाई नाही करायची. आज आपल्याला आपला बिझनेस, आपली नोकरी असेल किंवा आपले ड्रीम्स, आपले टार्गेट्स अचीव्ह करायचे आणि त्यासाठी महाराजांकडनं काय काय प्रेरणा घेता येईल हे मी त्या व्याख्यानामध्ये कुठेतरी मांडायचा प्रयत्न करतो. छत्रपती शिवाजी महाराज प्रॅक्टिकली आपण कसे इम्प्लिमेंट करू शकतो किंवा कॉलेज गोईंग मुलांना ते शिकवायचा मी त्यातनं प्रयत्न करतो.
नक्कीच सर. आज सध्या श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय आपण म्हणतो, पण त्यांचे जे गुण आहेत ते आचरणात आणत नाही. आणि सर, बारामतीकरांना तुमचं आव्हान काय राहील?
बारामतीकरांना तर मी माझं हेच म्हणणं आहे की आम्ही दर महिन्यामध्ये एक ट्रेक आम्ही काढतो आणि दर महिन्यामध्ये स्वतःसाठी एक दिवस काढावा. शेवटी काय, आपण जसं म्हणतो ते असं अगदी रटलेलं वाक्य आहे सगळ्यांनी, पण त्या वाक्यात तथ्य पण आहे. आपण म्हणतो ना की एक दिवशी सगळं इथं सोडून जायचंय, पण आपण हे किती वेळा म्हणतो, पण आपल्याला त्याची डेप्थ कळती का नाही असा मी बऱ्याचदा विचार करतो. मला सुद्धा त्याची डेप्थ कळती का नाही की आपल्याला सगळं इथं सोडून जायचंय. मग आपण काय जगलो हे मॅटर करतं. आपल्याकडे काय वस्तू आहेत त्यापेक्षा आपण काय जगतो <clears throat> हे आपल्याला जास्त मॅटर करतं. मग आपण महिन्यातला एक दिवस स्वतःसाठी नाही काढू शकत का?
अगदी बरोबर आहे.
तुम्हाला सांगतो, वन डेचे जे ट्रेक्स असतात, अगदी म्हणजे ट्रेकिंग करणं हा इतका स्वस्त छंद आहे ना, म्हणजे 1000, 1200, 1500, म्हणजे वन डेचे ट्रेक 1000-1500 मध्ये आपण एक दिवसाचं त्याच्यामध्ये, आता आमचं जे दुर्गवेडेचं जे पॅकेज राहतं ना, त्या पॅकेजमध्ये आम्ही फक्त दुपारचा डबा घरून आणायला सांगतो, बाकी सगळं त्या पॅकेजमध्येच इन्क्लूड असतं, इन्क्लुडिंग गाईड, फुडिंग, प्रवास वगैरे सगळं.
बरोबर आहे.
किंवा 2 दिवसाचा जो अभ्यास दौरा असतो तो साधारण 2200, 2400, 2500, 3000च्या दरम्यान असतो.
बरोबर आहे.
ही काही फार मोठी अमाऊंट नाहीये स्वतःसाठी अनुभव घेण्यासाठी. आणि मला असं वाटतं की एक दिवस स्वतःसाठी काढणं फार गरजेचं आहे. आणि म्हणजे माझं पालकांना मुख्य करून आवाहन आहे. मी स्वतः टीचर आहे, मी मुलांच्या मध्ये रोज आहोत आम्ही. आणि मी नेहमी मुलांना सांगतो सर की आपल्याला जर हुशार बनायचं असेल ना, तर दोन गोष्टींनी हुशार बनतं मूल, समृद्ध बनतं, प्रगल्भ बनतं. आणि ते दोन गोष्टी आहेत, एक म्हणजे अवांतर वाचन आणि एक म्हणजे फिरणं. मग अवांतर वाचन, आता तुम्हाला आठवत असेल सर, आपण आपल्या लहानपणी श्रीमान योगी असेल, छावा असेल किंवा अवांतर हे APJ Abdul Kalam साहेबांचं अग्निपंख. मला आठवतंय सर की मी 10वीच्या आतच हे सगळं वाचून झालं होतं.
बरोबर.
आणि आजची मुलं वाचतात का? अवांतर वाचन करतात का? नाही करत.
नक्कीच नाही करत.
मी रोज आहे ना मुलांमध्ये, मी मुलांना रोज बघतो ना. अवांतर वाचन केलं पाहिजे आणि फिरलं पाहिजे. म्हणजे पालकांना मला हे म्हणायचंय की आपण किती आजकाल अकॅडमीज मध्ये 50,000, 80,000, 1 लाख, 1.5 लाख, 2-2.5 लाख रुपये फीज आहेत सर अकॅडमीज मध्ये.
बरोबर आहे सर.
वेगळ्या ट्युशन्स असतात, बाकीचे क्लासेस असतात. तर मला असं वाटतं की जर आपण तिथं जर पैसे भरू शकतो तर दुर्गभ्रमंतीमध्ये तर आपण आपल्या मुलाला महिन्यातला एक दिवस नक्कीच पाठवायला हवं.
बरोबर.
काय होतंय सर, हे एज्युकेशन आहे, हे प्रॅक्टिकल एज्युकेशन आहे. आणि म्हणजे माझं मुलांवर जास्त जोर आहे, कारण की दुर्गवेडीची सुरुवात मी मुलांसाठी केलेली.
बरोबर आहे सर.
आणि पालकांनी सुद्धा, महिला वर्गाने सुद्धा स्वतःसाठी, पुरुष वर्गाने सुद्धा एक दिवस स्वतःसाठी जरूर काढा, दुर्गवेडेसोबत चला. एक वेगळाच अनुभव आपल्याला मिळतो. नेहमी गाईड सोबत असतात, सेफ्टीचे सगळे मेजर्स असतात आणि आपण अभ्यास दौरा करतो. तर मग अभ्यास करूया निसर्गाचा, भूगोलाचा, इतिहासाचा.
नक्कीच. Yes sir.
म्हणून तुम्ही दुर्गवेडेसोबत चला.
ओके सर, असं आता तुम्ही 20 तुमचे ट्रेकिंग पूर्ण प्लॅन झालेले आहेत. असा कोणता इन्सिडेंट झालाय का, को इन्सिडेंट, की एक सेफ्टी विषयात तुम्ही असं म्हणतो की बऱ्यापैकी काय करतात लोक, म्हणतात की तुम्ही जाऊ नका ट्रेकिंगला लहान मुलांना, आता 5 वर्षापासून तुम्ही करताय, असं कधी काय झालंय का किंवा त्या बाबतीत असं काय झालंय का, किंवा ट्रेकिंग करताना लोकांनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे?
हा, बरोबर. सुदैवानं आजपर्यंत कुठलाही अपघात झालेला नाहीये, महाराजांची कृपा. शेवटी होतं काय सर, की आपण जेव्हा जंगलात जातो, आपण जेव्हा निसर्गात जातो, तेव्हा तिथं जायचे काही नियम आहेत.
बरोबर आहे.
मला तुम्ही thank you, तुम्ही हा मला प्रश्न विचारला, मला याचं उत्तर द्यायला फार आवडेल. आपण जेव्हा निसर्गामध्ये जातो तेव्हा निसर्गाचे काही नियम आहेत. आत्ता परवा दिवशी फेब्रुवारी 2025 मध्ये आपण बोलतो आहोत, आज मला वाटतंय 14 तारीख आहे.
14 तारीख आहे.
आत्ता 3-4 दिवसापूर्वी एक घटना घडलेली आहे. पांडवगडावर 6 जण गेले होते आणि त्यांना मधमाशांनी हल्ला केलेला आहे.
हो.
निसर्गामध्ये जाताना परफ्यूम मारायचा नाही कधीही, कारण की त्याच्या वासानं मधमाशा आकर्षित होतात आणि ते होतात.
बरोबर आहे. आकर्षित होतात.
किंवा आम्ही म्हणजे track suit, track pant, full shirt, जर समजा तुमच्याकडे फुल शर्ट नसेल तर आर्म स्लीव्ह तुम्ही घालू शकता, टोपी घालणं, पाण्याच्या बाटल्या ठेवणं, एनर्जी ड्रिंक ठेवणं, काठी ठेवणं, या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत.
बरोबर आहे.
आणि आम्ही दरवेळी ट्रेकला जायच्या 4-8 दिवस आधी ह्या सगळ्या गोष्टी <coughs> ग्रुपवर टाकतो, प्रत्येकापर्यंत या गोष्टी पोहोचवतो की तुम्ही या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत घेतल्या पाहिजेत. आपल्याला काही व्याधी असतील तर त्याची औषधं, काही कुणाला काही शारीरिक व्याधी असतील तर आम्हाला कल्पना दिली पाहिजे. किंवा निसर्गामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा फार हुल्लडबाजी नाही करायची, आपल्याला शांत पावलानं तिथे जायचंय, कारण की आपण त्यांच्या घरात जातोय.
बरोबर आहे सर.
आपण पाहुणे म्हणून जातोय ना, तर मग पाहुणे म्हणून आणि शिस्तीमध्ये जायचं.
बरोबर आहे.
ही एक इकोसिस्टीम आहे आणि ही इकोसिस्टीम आपण ब्रेक नाही करायची. मला हेच सांगायचं की हे जे मधमाशांचे हल्ले झाले, याला अज्ञान, ह्याला जबाबदार तीच माणसं आहेत आणि तीच माणसं जबाबदार, म्हणजे त्यांचं अज्ञान जबाबदार आहे बेसिकली. की आपण अभ्यास करून गेलो पाहिजे. आणि आपण यासाठी सर, आता आम्हाला 20 ट्रेक्सचा अनुभव आहे, 20-25 किल्ले आम्ही फिरलेलो आहे, ट्रेक्स केलेले आहेत. आम्हाला आतापासून इथेपर्यंत म्हणजे किंवा मग मी म्हणेन की आम्हाला ट्रेकिंग मधले ABCD तरी कळतं.
बरोबर.
काय सेफ्टीचे मेजर्स काय, आमच्याकडे बाकीचे सेफ्टीचे मेजर्स तर आहेत आमच्या सोबत, तर बॅगमध्ये फर्स्ट एड किट्स असेल, रोप्स असतील, या सगळ्या गोष्टी तर आमच्याकडे असतातच. पण लोकांनीही हे गरजेचं आहे किंवा सेल्फी काढायच्या नादात काहीही कुठेही जायचं, सेल्फी, काहीतरी भारी व्हिडिओ येण्यासाठी काहीतरी विचित्र प्रकार करणं हे टाळलं पाहिजे. आणि आम्ही हे करूनही देत नाही. आम्ही खूप स्पष्ट शब्दामध्ये आणि निक्षून सांगतो की हा अभ्यास दौरा आहे, फोटो काढा, व्हिडिओ काढा, पण एका मर्यादेमध्ये.
मर्यादा आहे त्याला नक्कीच. ओके, thank you sir, तुम्ही आज आम्हाला वेळ दिला आणि खरंच दुर्गवेडे बारामतीकर हे सर्च पेज करून लोक, thank you sir की तुम्ही आम्हाला वेळ दिला. आज तुमच्यामुळे दुर्गवेडे बारामतीकर जे ट्रॅकिंगचे प्रेमी आहेत त्यांना समजणार आहे या व्हिडिओच्या मार्फत की दुर्गवेडे बारामतीकरलाच का जायचं ट्रेकिंग करायला, कारण त्याचे बरेचसे मुद्दे आज तुम्ही स्पष्ट केले. आज आपल्या समोर बसलेले आहे सुहास देशमुख सर, दुर्गवेडे बारामतीकरांचे संस्थापक अध्यक्ष, टीम लीडर. धन्यवाद सर.
Thank you.